बीड जिल्ह्यामध्ये 100 वर्षामध्ये जेवढा पाऊस नाही झाला तेवढा मोठा भयंकर असा पाऊस मागील 3 दिवसापासून चालू आहे. आष्टी तालुक्यामध्ये तर खूप जास्त अतिवृष्टी झाली आहे, त्यामुळे गावांचे संपर्क तुटलेले आहेत. 36 गावं असे आहेत की जे अजूनही पाणी खाली आहे. अनेक लोक अजूनही घरात अडकून पडलेले आहेत. आष्टी तालुक्यामध्ये आज हेलिकॉप्टर सैन्य दलाचे मागवले होते आणि त्या हेलिकॉप्टरने बऱ्याच लोकांना रेस्क्यू केलेला आहे आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी आता हलवण्यात आलेलं आहे. परंतु बऱ्याच बांधवांचे घर वाहून गेले आहेत, घरं पडले आहेत. ह्या लोकांना मदत करा असं मी आव्हान महाराष्ट्रातील नागरिकांना करत आहे. शक्य असेल तशी मदत करा, आपले शेतकरी बांधवांनाही मदत करा. अनेकांचे अन्न पाणी वस्त्र निवाराचाही प्रश्न निर्माण झाला आहे, कारण सगळे घराच्या घरं पाण्याखाली गेलेले आहेत. त्यामुळे शक्य असेल तशी मदत बीडमधील लोकांना करा. खास करून आष्टी तालुक्यामध्ये खूप जास्त अतिवृष्टी झाली आहे, ढगफुटी झाली आहे, त्यामुळे तिथं मदतीचा हात सगळ्यात जास्त प्रमाणात करणे गरजेचं आहे. परंतु अजूनही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसंच 2 उपमुख्यमंत्री आष्टी तसंच बीड जिल्ह्यामध्ये फिरकले नाही आहे. नुकसानग्रस्तांची मदत करण्यासाठी पाहणी दौराही त्यांनी केला नाही आहे. 3 दिवस झाले, एवढा जोरदार पाऊस येत आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एवढे बेजबाबदारपणे कसे वागू शकतात की महाराष्ट्रातील नागरिक, बीड जिल्ह्यातील नागरिक एवढ्या मोठ्या संकटाला सामोरे जात असताना तुम्ही पुणे मुंबईमध्येच कार्यक्रम का घेतात? बीडमध्ये तुम्ही गेलंच पाहिजे. पालकमंत्री अजित पवार तुम्ही काय करत आहात? बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही कधी जाणार? हे अतिवृष्टी होत आहे, त्या ठिकाणी नागरिकांची मदत करायला तुम्ही तातडीने प्रशासनाला जास्तीत जास्त मदत कशी करू शकता हे पाहिलं पाहिजे. परंतु तुम्ही पुणे जिल्ह्यामध्येच अजून बसलेले आहात. काय करत आहात तुम्ही? काय वाटते तुम्हाला या सगळ्या घटनाक्रमाबद्दल? बीड जिल्ह्यामध्ये 100 वर्षात जेवढी अतिवृष्टी झाली नाही तसा पाऊस झाला आहे मागील 3 दिवसात आणि अजूनही महाराष्ट्र राज्य सरकारकडून म्हणावं तसे मदत कार्य या जिल्ह्यामध्ये देण्यात आलं नाही. कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये ह्याबद्दल.